ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः द्वितीयोऽध्यायः सांख्ययोग. भगवान श्रीकृष्णांचे उत्तर भाग सातवा, कर्मयोग विवेचन भाग दुसरा. श्लोक आहेत बेचाळीस ते चव्वेचाळीस. श्लोक बेचाळीसावा. यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. पदच्छेद. याम इमां पुष्पितां वाचं प्रवदन्ति अविपश्चितः वेदवादरताः पार्थ न अन्यत् अस्ति इति वादिनः. यामिमां मध्ये म या व्यंजनात पुढचा स्वर मिसळून झालेला संधी आहे. प्रवदन्त्य विपश्चितः, प्रवदंती अविपश्चितः यण संधी झालेला आहे. नान्यदस्ती इति न अन्यत अस्ति इति असं याच्यामध्ये आलेली संधी आहे. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. याम यत् सर्वनाम स्त्रीलिंगी द्वितीया एकवचन. इमाम इदम सर्वनाम द्वितीया एकवचन. पुष्पिताम पुष्प चौथा गण परस्मैपद विकसित होणे. कर्तरी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण स्त्रीलिंगी द्वितीया एकवचन. वाचम वाच स्त्रीलिंगी द्वितीया एकवचन. प्रवदंती प्र अधिक वद पहिला गण परस्मैपद बोलणे वर्तमानकाळ तृतीय पुरुष बहुवचन. अविपश्चितः अविपश्चित पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. हा सामासिक शब्द आहे. विपश्चित म्हणजे विद्वान, ज्ञाता किंवा शहाणा. अविपश्चित न विपश्चित अविपश्चित जो विद्वान ज्ञाता शहाणा नाही तो नय तत्पुरुष. वेदवादरताः वेदवादरत पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. वेदवादरत हा सामासिक शब्द आहे. वेद वाद आणि रत तीन शब्द एकत्र आले समास बनला. वेदानां विषये वादाः हा झाला मध्यम पदलोपी कर्मधारय, कारण विषय हा शब्द सामासिक पदामध्ये आलेला नाही. आणि वेदवादे रताः हा झाला सप्तमी तत्पुरुष. वेदाच्या आधारे केल्या जाणाऱ्या वादांमध्येच रमणारे ते वेदवादरताः. पार्थ पार्थ पुल्लिंगी संबोधन एकवचन. न हे अव्यय नाही. अन्यत अन्यत सर्वनाम नपुसकलिंगी प्रथमा एकवचन. अस्ति असं दुसरा गण परस्मैपद वर्तमानकाळ तृतीय पुरुष एकवचन. अस्ति म्हणजे असणे. इति अव्यय असं. वादिनः वादिन पुल्लिंगी प्रथमा बहुवचन.
या तिन्ही श्लोकांचा अर्थ खरं तर एकत्र बघायचा आहे. आता आपण फक्त त्याच्यातले क्रियापद कोणती आहेत आणि वाक्यरचना काय आहे तेवढं बघूया. पूर्वार्धामध्ये क्रियापद आलेले आहे प्रवदंती आणि उत्तरार्धात क्रियापद आलेले आहे अस्ति. प्रवदंती क्रियापदाचा कर्ता आहे विपश्चितः प्रवदंती. विपश्चित विपश्चित विपश्चितः प्रथमा बहुवचन आहे. प्रवदंती क्रियापद प्रथमा बहुवचनात आलं, कर्ता आणि क्रियापद. विपश्चितः प्रवदंती काय म्हटलं म्हणजे विद्वान लोक बोलतात. काय बोलतात? इमाम पुष्पितम वाचम प्रवदंती, अशी ही पुष्पित वाणी बोलतात, आकर्षक वाणी बोलतात. याम म्हणजे जी, म्हणजे विपश्चित ज्ञानी लोक, विद्वान लोक ही जी आकर्षक वाणी बोलतात त्या विपश्चितःच विशेषण आहे वेदवादरतः, वेदाच्या अर्थवादामध्ये रमलेले. पार्थ हे संबोधन आहे. हे पार्थ, वेदवादरतः विपश्चितः याम इमाम पुष्पितम वाचम प्रवदंती. हे पार्थ, वेदाच्या अर्थवादात रमलेले विद्वान लोक ही जी पुष्पित वाणी बोलतात. आणखीन म्हटलंय न अन्यत अस्ति इति वादिनः, यापेक्षा दुसरं काहीही नाही असं बोलणारे. आता कशापेक्षा दुसरं काही न बोलणारे ते पुढच्या श्लोकामध्ये आलेले आहे. श्लोक त्रेचाळीसावा. कामात्मान स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदाम क्रिया विशेष बहुलाम भोगैश्वर्य गतिम प्रति. पदच्छेदः. कामात्मानः स्वर्गपराः जन्म कर्म फलप्रदाम क्रियाविशेष बहुलाम भोगैश्वर्य गतिम प्रति. स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदाम, इथं स्वर्गपरा पुढच्या विसर्गाचा लोप झालेला आहे, पुढे कोमल व्यंजन आलंय म्हणून. स्वर्गपराः जन्म कर्म फलप्रदाम. भोगैश्वर्य गतिम हा सामासिक शब्द आहे, त्यामुळं त्याच्यामधला संधी सोडवायचा नाही. भोग ऐश्वर्य गती असे तीन शब्द आलेले आहेत त्याच्यामध्ये. व्याकरण आणि शब्दार्थ बघूया. कामात्मानः, कामात्मन पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. काम हा ज्याचा आत्मा आहे असं, अर्थातच सामासिक शब्द आहे. काम हा एव आत्मा येशाम ते, ज्यांचे काम हाच आत्मा आहे असे ते. स्वर्गपराः, स्वर्गपर पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. स्वर्ग आणि पर असे दोन शब्द एकत्र आले आणि समास बनला. स्वर्ग हा एव परहा येशाम ते. आता पर या शब्दाचे अर्थ पुष्कळ आहेत. शत्रू, श्रेष्ठ, पर हे सर्वनाम म्हणून पण वापरलं जातं. इथं श्रेष्ठ असा अर्थ आहे. स्वर्ग हा ज्यांना श्रेष्ठ वाटतो ते.
जन्म कर्म फलप्रदाम, जन्म कर्म फलप्रदा स्त्रीलिंगी द्वितीया एक वचन. हाही सामासिक शब्द आहे. जन्म च कर्म फलम च इतरेतर द्वंद्व किंवा जन्म एव कर्म फलम असाही हा सोडवता येईल. जन्म हेच कर्माचं फळ, हा होईल कर्मधारय. कर्मफलम कर्मणः फलम षष्ठी तत्पुरुष. जन्म कर्म फलयोः प्रदा षष्ठी तत्पुरुष, जन्म आणि कर्मफळ देणारी किंवा जन्म कर्म फलम प्रददाती इति असा हा उपपद तत्पुरुष समास सुद्धा सोडवता येईल. जन्म आणि कर्मफल देणारी असा त्याचा अर्थ होईल. क्रियाविशेष बहुलाम, क्रियाविशेष बहुला स्त्रीलिंगी द्वितीया एक वचन. क्रियाविशेष बहुला हाही सामासिक शब्द आहे. विशेषा क्रिया क्रियाविशेष हा झाला कर्मधारय. क्रियाविशेषाः बहुलाः यस्याम सा बहुव्रीही समास झाला, ज्यामध्ये विशेष क्रियांचं बाहुल्य आहे अशी. भोगैश्वर्य गतीम, भोगैश्वर्य गती स्त्रीलिंगी द्वितीया एक वचन. भोग व ऐश्वर्य यांच्या गतीसाठी म्हणजेच प्राप्तीसाठी. भोग हा च ऐश्वर्यम च इतरेतर द्वंद्व आणि भोगैश्वर्य योहो गतीही प्राप्तीही हा झाला षष्ठी तत्पुरुष. किंवा भोगाः च ऐश्वर्यम च गतीः च एतेषां समाहारः समाहार द्वंद्व समास झाला. भोग, ऐश्वर्य आणि गती. प्रति हे अव्यय कडे असा त्याचा अर्थ होतो. आता या श्लोकामध्ये क्रियापद आलेलं नाहीये, मागच्या श्लोकाला धरूनच हा श्लोक बघायचा आहे. तेव्हा कामात मानहा हा ते विपश्चित हा याचंच विशेषण आहे आणि स्वर्गपराहा हेही त्या विपश्चित या शब्दाचं विशेषण आहे. विपश्चित म्हणजे विद्वान ज्ञानी लोक जे अर्थवादात रमलेले असतात ते कसे आहेत? कामात मानहा, काम हाच ज्यांचा आत्मा आहे म्हणजे विविध कामांनी ग्रस्त असलेले. आणि स्वर्गपराहा, स्वर्गपर असणारे म्हणजे स्वर्गाची इच्छा करणारे. पुढचे जन्मकर्म फलप्रदाम आणि क्रियाविशेष बहुलाम ही मागील श्लोकातील पुष्पितम वाचमचे विशेषण आहे. जन्मकर्म फलप्रदाम क्रियाविशेष बहुलाम, जन्मकर्म फलप्रद असणारी आणि क्रियाविशेष बहुलाम अशी ही पुष्पितम वाचम प्रवदंती अशी ही पुष्पित वाणी, आकर्षक वाणी बोलतात. भोगैश्वर्य गतीं प्रती जन्मकर्म फलप्रदाम क्रियाविशेष बहुलम पुष्पिताम वाचम प्रवदंती. भोगैश्वर्य, भोग आणि ऐश्वर्य प्राप्त करून देणारी किंवा प्राप्तीसाठी जन्मकर्म फलप्रद असणारी अशी ही पुष्पित वाणी. आता या शब्दांचा सगळ्यांचा अन्वय आणि अर्थ आपण एकदम चव्वेचाळीसाव्या श्लोकानंतर पाहणार आहोत.
श्लोक चव्वेचाळीसावा. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया पहृत चेतसाम व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. पदच्छेदः. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया अपहृत चेतसाम व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. तया अपहृत चेतसाम इथं एकच संधी आहे, तया अपहृत चेतसाम. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. भोगैश्वर्य प्रसक्तानाम, भोगैश्वर्य प्रसक्त पुल्लिंगी षष्ठी बहुवचन, सामासिक शब्द आहे. भोगाः च ऐश्वर्यम च इतरेतर द्वंद्व, भोग आणि ऐश्वर्य. भोगैश्वर्येषु प्रसक्ताः सप्तमी तत्पुरुष, भोग आणि ऐश्वर्यामध्ये आसक्त, जे भोग आणि ऐश्वर्यामध्ये प्रसक्त म्हणजे आसक्त झालेले आहेत तेषाम. तया तत्सर्वनाम स्त्रीलिंगी तृतीया एक वचन. अपहृत चेतसाम, अपहृत चेतस पुल्लिंगी षष्ठी बहुवचन, हाही सामासिक शब्द आहे. अपहृतम चेतः येषाम ते तेषाम, ज्यांचं चित्त हरण केलेले आहेत त्यांची. व्यवसायात्मिका, व्यवसायात्मिका स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन, या शब्दाची व्युत्पत्ती आपण मागच्या श्लोकातच पाहिली होती. बुद्धी ही बुद्धी स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. समाधौ समाधी पुल्लिंगी सप्तमी एक वचन. न अव्यय नाही. विधीयते वि अधिक धा तिसरा गण उभयपद कर्मणी वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन. आता याच्यामध्ये क्रियापद कुठलं आलंय तर विधीयते. वि अधिक धा म्हणजे करणे किंवा स्थिर होणे. न विधीयते स्थिर होत नाही. बुद्धी ही समाधौ न विधीयते म्हणजे बुद्धी समाधीमध्ये स्थिर होत नाही असा त्याचा शब्दशः अर्थ होईल. आता कुणाची बुद्धी ही स्थिर होत नाही? भोगैश्वर्य प्रसक्तानाम, भोग आणि ऐश्वर्यामध्ये आसक्त झालेल्या लोकांची. तया अपहृत चेतसाम, तया म्हणजे त्या पुष्प पुष्पितया वाचा, त्या पुष्पित वाणीमुळं अपहृत चेतसाम ज्यांचं चित्त हरण केलेलं आहे अशा लोकांची भोगैश्वर्य प्रसक्तानाम, ते भोग आणि ऐश्वर्यामध्ये प्रसक्त म्हणजे आसक्त झालेले असल्यामुळे त्यांचं मन किंवा त्यांची व्यवसायात्मिका बुद्धी ही एक कर्तव्य कार्याकार्य विषयी निश्चय करणारी अशी बुद्धी समाधौ न विधीयते, समाधीमध्ये स्थिर होत नाही, म्हणजे एका निश्चयाप्रत एका निश्चयामध्ये स्थिर होत नाही. आता याचा आपण एकत्र अन्वय आणि अर्थ बघूया.
हे पार्थ, वेदवाद रताः स्वर्गपराः न अन्यत अस्ति इति वादिनः अविपश्चितः कामात्मानः हे सगळे पहिल्या दोन श्लोकामध्ये आलेले त्या वेदवादरताहाची विशेषण आलेली आहेत. आणि जन्म कर्म फलप्रदाम भोगैश्वर्य गतीं प्रति क्रिया विशेष बहुलाम याम इमाम पुष्पितां वाचम प्रवदंती तया अपहृत चेतसाम भोगैश्वर्य प्रसक्तानां बुद्धिः समाधौ व्यवसायात्मिका न विधीयते. हे पार्था, वेदाच्या तत्वाकडे न पाहता अर्थवादातच गुंग होऊन जाणारे म्हणजे वेदवादरतः, स्वर्गपराः स्वर्ग हाच परमपुरुषार्थ मानणारे, न अन्यत अस्ति इति वादिनः त्या स्वर्गापेक्षा दुसरं काहीही नाही असं मानणारे, कामात्मानः म्हणजे अतत्वार्थी कामात्मे, जन्मप्रद व कर्मफलदायक म्हणजे जन्मकर्म फलप्रदाम म्हणजे जन्मप्रद आणि कर्मफलदायक, भोगैश्वर्य गतींप्रती भोग आणि ऐश्वर्य यांच्या प्राप्तीसाठी, क्रियाविशेष बहुलाम यामिमाम पुष्पिताम वाचम प्रवदंती अनेक विधिविधानांच्या वर्णनाने सजवलेली अशी आकर्षक भाषा बोलतात. त्या भाषेने ज्यांचे अंतःकरण आकर्षण घेतलेलं आहे व जे भोग आणि ऐश्वर्य यांनाच पूर्णपणे लालचावलेले आहेत अशा लोकांची काम्यकर्मात घडलेली बुद्धी परमेश्वराच्या ठिकाणी कर्तव्यनिष्ठ होत नाही. भगवंतांनी अडतीसाव्या श्लोकापासून कर्मयोगाचं विवेचन करायला सुरुवात केली आहे. कर्मयोग म्हणजे फलाची आसक्ती न धरता अहंभाव सोडून केवळ कर्तव्य म्हणून कर्म करणे. एक्केचाळीस ते चव्वेचाळीस श्लोकांमध्ये बुद्धी एका निश्चयाप्रत का येऊ शकत नाही, वेदांना प्रमाण मानणाऱ्या विद्वान लोकांचे मत काय असते असा विषय आलेला आहे. या श्लोकांचा कर्मयोग प्रकरणाशी काय संबंध अशी शंका उद्भवू शकते. कर्म करण्याचा वेदांनीच आदेश दिलेला आहे. वेदाचे दोन भाग पडतात, एक पूर्वकांड किंवा कर्मकांड आणि दुसरं उत्तरकांड अथवा ज्ञानकांड. या कांडांना अनुसरून मीमांसेचेही दोन भाग झालेले आहेत, एक पूर्व मीमांसा आणि दुसरी उत्तर मीमांसा म्हणजेच वेदांत. कर्मकांडातील कर्माच्या संदर्भात विधी, निषेध, अर्थवाद, कर्मांचा क्रम, विनियोग, समन्वय इत्यादींचा उहापोह करून वेदवचनातील विरोध दूर करून त्यांचा समन्वय करणारे शास्त्र ते पूर्वमीमांसा दर्शन.
तर वेदाच्या उत्तरकांडातील म्हणजेच ज्ञानकांडातील ब्रह्म, आत्मा, विश्व वगैरे संदर्भात वेदात येणाऱ्या वचनातील विरोध दूर करणारे शास्त्र ते उत्तर मीमांसा दर्शन अथवा वेदांत. ज्ञानकांडाचा भाग मुख्यतः उपनिषदांमध्ये आलेला आहे, त्यामुळे उपनिषदांना वेदांत असं म्हणतात. तेव्हा उत्तर मीमांसेला वेदांत असं म्हटलं जाऊ लागलं व पूर्वमीमांसेला फक्त मीमांसा असं म्हणण्याची प्रथा पडली. पूर्वमीमांसेचं मत काय आहे? षडदर्शनातील पूर्वमीमांसा हे एक दर्शन आहे. पूर्वमीमांसेचा मुख्य विषय धर्म म्हणजे कर्म हा आहे. कर्म म्हणजे सुद्धा मीमांसेच्या मते यज्ञकर्म, कारण त्या काळी कोणतीही गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी यज्ञ करणे आवश्यक मानले जात असे. त्यासाठी वेदवचनांचा सुसंगत अर्थ लावणे, त्यांचा यज्ञात कसा विनियोग करायचा ते सांगणे आवश्यक ठरलं. आणि त्याला अनुसरून यज्ञ करणारा कोण, यज्ञकर्माचे फळ कोणाला मिळते वगैरे दार्शनिक विचार यात चर्चिले गेले. मीमांसेच्या मते यज्ञ करणारा हा जीवात्मा आहे व त्याला यज्ञकर्माचं फळ मिळतं. त्यामुळं जीवात्मा हा कर्ता व भोगता झाला. त्याला ज्ञान असल्यामुळे तो ज्ञाताही झाला. स्वर्ग हे मरणोत्तर मिळणारं फळ आहे आणि ते यज्ञानं मिळतं. त्या दृष्टीने कर्म, कर्मफळ, ते फळ देणारे अदृष्ट, परलोक हा विचार करणे क्रमप्राप्त झाले. मरणोत्तर कर्मफळ मिळत असेल तर ते भोगणारा जीवात्मा सुद्धा नित्य असला पाहिजे. ज्या जगात कर्मे केली जातात ते जगही सत्य आहे असे विचार या मीमांसा दर्शनात येतात. कुर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेत् शतम समाह एवं त्वयि नान्यथेतोस्ति न कर्म लिप्यते नरे. या वेदमंत्रानुसार मुमुक्षुनी या पृथ्वी लोकामध्ये कर्मे करीत शंभर वर्षे जगण्याची इच्छा करावी. वेदविहित कर्म केल्यामुळे कर्माचे बंधन गळून पडते हा यांचा सिद्धांत आहे. कर्माला त्यांनी ईश्वराच्या स्थानावर नेऊन बसवलेलं आहे. यज्ञादी कर्मांनीच मोक्ष मिळतो असं त्यांचं मत आहे. वेदांमध्ये ऋषींनी निरनिराळ्या दैवतांना उद्देशून सूक्ते रचलेली आहेत. ज्यावेळी नवीन सूक्त रचना थांबली त्यावेळी वैदिकांनी आपले लक्ष यज्ञकर्माकडे लावलं. वेदातील सूक्तांचा कोणत्या यज्ञविधीसाठी उपयोग होईल असा विचार करून त्या त्या सूक्तांचा त्या त्या यज्ञविधीमध्ये उपयोग केला. यज्ञ कसा करायचा, कोणत्या कामनापूर्तीसाठी कोणता यज्ञ करायचा, यज्ञकुंड कसा असला पाहिजे, कोणत्या मुहूर्तावर यज्ञकुंड रचण्यास प्रारंभ करावा, यज्ञात आवाहन केलेल्या देवतांना अर्पण करण्यासाठी सोमवल्लीपासून सोमरस कसा काढावा, त्यावेळी सामगायन कसं करावं, यज्ञामध्ये आहुती कशा द्याव्यात, यज्ञासाठी कोणत्या पुरोहितांनी काय करावं, अशा नाना गोष्टींकडे लक्ष पुरवून वैदिकांनी यज्ञविधींचा विस्तार केला.
त्या काळात यज्ञ हेच देवतांची कृपा संपादन करण्याचे साधन बनलेले होते. सर्व साहित्याची जुळवाजुळव करून ठराविक पद्धतीनं मंत्र म्हटले तर यज्ञीय देवता यजमानाला ते ते कर्मफळ द्यायला बांधील होतात असाच जणू समज झाला होता. यज्ञीय देवता पुरोहितांच्या हातचे बाहुलेच बनल्या होत्या. या यज्ञविधींचा एवढा जोर होता की त्या काळी भारतीय आकाश यज्ञ धुमाने व्यापलेले होते. इच्छापूर्तीसाठी लोक नानाविध यज्ञ करीत असत. दशरथाचा पुत्र कामेष्टी यज्ञ, नचिकेत्याच्या पित्याचा सर्वस्व दक्षिण यज्ञ, रामाचा अश्वमेध यज्ञ, रावणपुत्र इंद्रजिताचा शत्रुवर जय मिळवण्यासाठी निकुंभिला देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी केलेला यज्ञ, सदेह स्वर्गाला जाण्यासाठी त्रिशंकू राजाने केलेला यज्ञ असे अनेक यज्ञ पुराण वाङ्मयात प्रसिद्ध आहेत. स्वर्गप्राप्ती करून घेणे हा यज्ञाचा महत्वाचा उद्देश असे. हळूहळू कोणतीही अगदी क्षुल्लक गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठीही यज्ञ होऊ लागले. नंतर त्यात जारण मारण विद्येचाही अंतर्भाव झाला. एकूण यज्ञ करून शास्त्रात सांगितलेल्या जटिल कष्टप्रद क्रिया करून कामनापूर्ती करण्याकडे लोकांचा कल होता. आणि यज्ञविधीला वेदांचीच मान्यता होती, वेदांनीच करायला सांगितलेले होते. अर्थातच हे सर्व यज्ञ काम्य कर्मातच मोडतात. काम्य कर्म केले की फळ भोगावे लागणारच. त्यासाठी कर्मफल भोगावे लागू नये म्हणून संन्यास घेऊन कर्मच न करण्याचा मार्ग रूढ झाला होता. अर्जुनाने तोच मार्ग स्वीकारायचा असं ठरवलं होतं. म्हणून श्रीकृष्णाने येथे काम्य यज्ञ कर्मे आणि कर्मयोग यातील तुलना केलेली आहे. कर्म केलं की फळ भोगावंच लागतं, म्हणून अर्जुन युद्ध सारखं घोर कर्म करण्यास तयार नव्हता. म्हणून श्रीकृष्णाने एकोणचाळीसाव्या श्लोकात सांगितलं की कर्मे कशी केली म्हणजे कर्म करून सुद्धा कर्माचा बंध लागणार नाही, ती बुद्धी भगवंत अर्जुनाला सांगणार आहेत. आणि या कर्माचा थोडं सुद्धा आचरण मोठ्या भीतीपासून रक्षण करतं. आणि नंतर मग त्यांनी व्यवसायात्मिका बुद्धी कशी असते, अव्यवसायीना म्हणजे एक निश्चित ध्येय नसलेल्या लोकांची बुद्धी कशी असते, वेदवादरत लोक कशी पुष्पित वाणी बोलतात, त्यांची कर्म कशा करता असतात याची चर्चा यामध्ये केलेली आहे. आज इथंच थांबूया. याच्या पुढचे श्लोक पुढच्या पाठात पाहू. हरिओम तत्सत.